नमस्कार. महाराष्ट्राचे खजुराहो म्हणून ओळखले जाणारे आणि शहरी सुविधापासून दूर असलेले खिद्रापूर हे गाव कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात वसले आहे. नरसिंहवाडीपासून नदीमार्गे सात मैलावर खिद्रापूर आहे. खिद्रापूर या गावी कोपेश्वराचे शिल्पकला आणि स्थापत्य यांचा उत्कृष्ट संगम असलेले मंदिर पाहावयास मिळते. श्री कोपेश्वर मंदिर कृष्णाकाठी वसले असून मंदिर पूर्वाभिमुखे आहे. सामान्यतः पूर्ववाहिनी असणारी कृष्णा नदी येथे पश्चिम वाहिनी झाली आहे, त्यामुळे या स्थळास विशेष महत्त्व आले आहे. कृष्णा नदीने खिद्रापूर गावास तिन्ही बाजूंनी वेढा घातला असून नदीच्या उत्तर प्रवाहातून दक्षिण प्रवाहास मिळणारा ओत पावसाळ्यात भरलेला असतो. त्यामुळे पावसाळ्यात राजापूर, खिद्रापूर ही गावे बेटे बनलेली असतात. खिद्रापूर परिसर अष्टतीर्थांचा परिसर म्हणून ओळखला जातो. ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहायची झाल्यास शिलाहार राजघराण्यातील गंडरादित्य राजा सन एकोणीसशे नऊ ते पस्तीस, विजयादित्य राजा सन अकराशे बेचाळीस ते अकराशे पन्नास व दुसरा भोज इसवी सन अकराशे अठ्ठ्याहत्तर ते इसवी सन बाराशे पाच यांनी उत्कृष्ट कलाकृतीयुक्त श्री कोपेश्वराचे मंदिर बांधले. खिद्रापूरला ऐ लष्करीदृष्ट्या अधिक महत्त्व लाभल्याचे दिसते. खिद्रापूर हे महाराष्ट्राचे कुरुक्षेत्र आहे असे इतिहास संशोधक वासी मिराशी यांनी म्हटले आहे. कलचुरीच्या बिज्जल आणि विजयादित्यचे युद्ध खिद्रापूरच्या रणभूमीवर झाले. त्यात प्रचंड रणधुमाळी माजली. अनेक सेनानी युद्धात कामाला आले. या युद्ध प्रसंगाविषयीचा शिलालेख कोपेश्वर मंदिराच्या पश्चिमेकडील भिंतीवर कोरला आहे. त्यात म्हटले आहे की विजयादित्यचा सेनापती बोप्पन याने युद्धात अतुलनीय असा पराक्रम करून विजयादित्यचे संरक्षण केले. खिद्रापूरच्या रणांगणावर झालेले आणखी एक युद्ध म्हणजे शिलाहार राजा दुसरा भोज आणि यादव राजा शिंगण यांच्यामध्ये झालेले युद्ध. याचा निदर्शक एक लेख मंदिराजवळ एका शिलालेखावर कोरला आहे. त्यात म्हटले आहे की महामंडलेश्वर भोजदेव याचा दंडनायक बोन्नस हा येथे संगमाजवळच्या लढाईत आपल्या घोडदळासहित धारातीर्थी पडला. सन बाराशे बाराच्या सुमारास हा प्रदेश यादवांच्या राज्यात सामील झाला. शिंगणदेवने शक संवत तेराशे छत्तीस चैत्र महिन्यातील सूर्यग्रहण प्रसंगी सोमवार बावीस एप्रिल बाराशे तेरा रोजी श्री कोपेश्वराच्या पूजेकरता कुलदामवाड म्हणजे कुरुंदवाड ग्राम दान दिल्याचा उल्लेख करणारा शिलालेख सभामंडपाच्या दक्षिण दरवाजावर बसवला आहे. कोपेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार यादव राजा शिंगण याने केला.
त्यानंतर अल्लाउद्दीन खिलजीने दक्षिण भारतात येऊन देवगिरीचे राज्य बुडवले. बहमनी राजाच्या स्थापनेनंतर त्याची पाच शकले उडाली. हा भाग विजापूरच्या आदिलशहाच्या अंमलाखाली आला. इसवी सन सोळाशे साठ नंतर हा भाग स्वराज्यात होता. पुढे करवीर छत्रपती संभाजी यांच्या काळात सतराशे एकोणसाठ मध्ये हे गाव श्री स्वामी शंकराचार्य करवीर संकेश्वर पीठ यांना इनाम दिले होते. सध्या हे मंदिर भारत सरकारच्या पुरातत्व खात्याच्या अधिकाराखाली आहे. कोपेश्वर मंदिराची रचना पाहायची झाल्यास कोपेश्वर मंदिराची रचना ही अपूर्व आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. श्री कोपेश्वर मंदिराची लांबी एकशे तीन फूट व रुंदी पासष्ट फूट आहे. मंदिराच्या शिखरापर्यंतची उंची बावीस फूट आहे. सध्या मंदिराच्या गर्भगृहावर असलेले चौकोनी शंखाकृती शिखर निश्चितपणे मराठा काळाच्याही नंतर बांधण्यात आले आहे. मंदिराभोवती विस्तृत प्रांगण असून प्रांगणात तटबंदी दहा ते वीस फूट उंचीची आहे. प्रांगणाच्या मध्यावर कोपेश्वर मंदिराचे वास्तुशिल्प उभारलेले आहे. श्री कोपेश्वर मंदिराचे प्रामुख्याने चार विभाग आहेत. पहिला स्वर्गमंडप, दुसरा सभामंडप, तिसरा अंतराळ कक्ष आणि गाभारा. स्वर्गमंडप पाहायचा झाल्यास मंदिरात स्वर्गमंडपाची अशी रचना अतिशय दुर्मिळतेने पाहावयास मिळते. स्वर्ग मंडपातील आकाश गवाक्ष हे मंदिराचे एक महत्वाकर्ष आकर्षण आहे. मंडपाचे अतिशय सुंदर खांब आणि त्या आधारे वर्तुळाकार बनलेले गवाक्ष यामुळे स्वर्ग मंडपातील रंगशिलेवर उभारून बाहेरील आकाश अतिशय विलोभनीय दिसते. सभामंडपात खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराचा सभा मंडप पन्नास फूट लांब, पन्नास फूट रुंद आहे. सभा मंडपात खालपासून वरपर्यंत निमुळते होत गेलेले बत्तीस खांब असून या खांबावर छताचे घडण करण्यात आले आहे. सभा मंडपाला तीन प्रवेशद्वार आहेत. मंडपातील खांबावरील नक्षीकाम अतिशय उत्कृष्ट असे आहे. तर अंतराळ कक्षात द दर्शनी दोन खांब आहेत. अंतराळ कक्षाची लांबी वीस बाय वीस आहे. अंतराळ कक्षात उभे राहून पाहिल्यास कोपेश्वर मंदिराचा गाभारा अंतराळ कक्षापासून अंधारल्या अमरासारखा गूढ, गंभीर आणि अंधुक होत जातो. आपण एका गूढ अगम्य गुहेत शिरत असल्याचा भास होतो. वास्तुरचनेमध्ये ही वातावरण निर्मिती साधलेली आहे. गाभारा गर्भगृहात श्री कोपेश्वराचे स्वयंभू लिंग असून ते दक्षिणाभिमुख आहे. हे लिंग तांबूस रंगाचे असून अंगचेत जानवे पिंडीवर स्पष्टपणे दिसते. शाळुंका मात्र काळे आहे, पिंडीवर नितळी नाग आहे. खिद्रापूरमधील शिल्पे म्हणजे शिल्पकलेचे उघडे पुस्तक आहे. येथे असणारी शिल्पे ही अजोड अशीच आहे. मंदिराच्या प्रांगणात हत्तीच्या पाठीवर बसलेल्या देवदेवता, पूजेसाठी जाणाऱ्या ललना, वाद्य वाजवणारे स्त्री पुरुष, फळे, फुले, अश्व, बोकड, वराह, मकर यांची शिल्पे तसेच ध्यानस्थ योग्यांची शिल्पे अतिशय सुंदर आहे. भारतीय शिल्पकलेत व्याळ आणि कीर्तिमुखांची शिल्पक वैविध्यता सर्वत्र आढळते. येथे आढळणारे कीर्तिमुखाचे विविध आविष्कार मतिगुंग करून टाकतात. सभा मंडपातील चार मुख्य खांबावर प्रत्येकी चार अशी सोळा कीर्तिमुखांची रचना पाहतच राहावी अशी आहे. सोळा प्रकारात सादर केलेली ही कीर्तिमुखी व त्यातील नाजूक कलाकुसर याला कुठेही तोड नाही.
सध्या श्री कोपेश्वर मंदिर हे भारत सरकारच्या पुरातत्व खात्याच्या अधिकाराखाली आहे. M T D C Maharashtra पर्यटन विकास केंद्राने खिद्रापूरला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन खिद्रापूर विकासाच्या दृष्टीने पावले उचललेली आहेत. सध्या खिद्रापूरमध्ये भक्त निवास बांधणे, नदीपासून मंदिरापर्यंत कॉन्क्रीटचा रस्ता बनवणे, नदीवर घाट बांधणे, माहिती कक्ष उभारणे अशा योजना सरकारतर्फे राबवल्या जात आहेत. पण अजूनही खिद्रापूरचा हवा तेवढा विकास झाला नाही. आपण या सुंदर अशा स्थळाला नक्की भेट द्या.